राऊत भाऊ साहेब वाढदिवस असल्यामुळे यायला गेले सोनखेडला. तुमचं निवेदन काय आहे ते आमच्याकडे द्या. हे वाघसाहेब आहेत प्रतिनिधी त्यांच्याकडून. हां हां बोला सर.
खरं तर वाढदिवसाचं मी तर सकल दिव्यांग संघटनेकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा तर शुभेच्छा, आमच्या दुर्दैवी शुभेच्छाही देतो. त्यांनी जर वाढदिवस साजरा करत असतील तर आम्हाला वाटलं होतं आमच्या दिव्यांगांना साहित्य वाटप करून त्यांनी वाढदिवस साजरा करतील. मी तुमच्या वाढदिवसाचाही जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. खरं जर तुम्हाला वाढदिवस साजरा करायचा होता तर खऱ्या देवरूपी माझ्या दिव्यांगांना जर एखादं इलेक्ट्रिक स्कूटी जर वितरित केली असती, 5 जर तुमच्या कंधार लोहा विधानसभा मतदारसंघातल्या 5 जर दिव्यांगांना जर इलेक्ट्रिक स्कूटी वितरित केली असती तर आशीर्वाद भरभरून आला असता. यामुळे आम्ही तुमच्या वाढदिवसावर निषेध करतो. का करतो? कारण ते खासदार असताना, विद्यमान खासदार असताना MP LADS मधला दरवर्षीचा 30 लक्ष रुपये खर्च करावा म्हणून त्यांना विनंती केली, वारंवार मागणी केली. 5 वर्षामधला त्यांनी खासदार निधीमध्ये सुद्धा दिव्यांगाचा निधी खर्च नाही केला.
पाठिंबा दिला होता.
सध्या आता विद्यमान आमदार आहे. विद्यमान आमदार असताना जर त्यांनी जर दिव्यांगाचा आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीमधला जर दिव्यांगाचा निधी खर्च करत नसतील तर काय कामाचा आम्हाला आमदार?
बोलतो आता, बोलतो. बोला. मागच्या वेळेस छान
बोला,
एक साहेब खासदार असते वेळेस आमच्याकडून दिव्यांगाचा निधी दिलेला आहे, दिलेले पत्र आहे, कोणाला दिले?
किती दिले? 5 लाख रुपये दिल्या.
हा एक मिनिट दिले नाही, ऐकून
अहो 30 लाख असताना 5 दिले. आम्ही पाठिंबा दिलता, घरोघर निवडून आणला आम्ही.
ऐकून घ्या तुम्ही, ऐकून घ्या.
हा हा
देतील तुमच्या मान्य रास्ता आहे, ते आहे, पण दिले नाही असं म्हणू दिले
नाही दिले कुठं?
5 लाख म्हणजे काहीच
नाही.
अहो 5 वर्षामध्ये हे 5 लाख रुपये
नाही आहे. 5 वर्षात 1.5 कोटी रुपये आहे.
पाच नाही नाही 5 लाखाचं नाही.
1.5 कोटी
तुम्ही एक याच्याकडून नियोजन मध्ये पत्र काढा, 5 लाख रुपयाचाच निधी तुम्ही हे दिला.
चुकीचं आहे. चुकीचं नाही ना, चुकीचं आहे.
किती किती
किती तुमचे एक पत्र द्या आम्हाला, किती दिले
तुम्ही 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 तुम्ही
पत्र दिलेले आहेत आमचे. त्यांचा 30 लाखाचा आहे.
तुम्ही नियोजन अधिकाऱ्याच्या नावावर तुम्ही काय शिस्तभंगाची कारवाईचा प्रस्ताव का?
तुम्ही माहिती घ्या ना. हा
5 लाख रुपये नाही, 30 लक्ष रुपये नाही नाही होऊ शकत नाही.
तुम्ही तुम्ही आडे करा द्या.
आधी आडेवर तुम्ही कारवाईचे प्रस्ताव दाखल करा केले का? तुम्ही विचारणा केली का? तुम्हाला माहित आहे का शासन निर्णय दिव्यांगासाठी किती आहे? मला सांगा, तुम्ही आमदारांचे PA आहात, दिव्यांगासाठी आमदाराकडून कोणकोणती योजना आहे तुमच्या मतदारसंघातल्या लोहा कंधार सिटाले तुम्ही सांगा आमदाराकडून काय काय योजना आहे दिव्यांगासाठी.
तुमच्याकडे माहित असेल ना? त्यावेळेस 15 लाख होते.
आणि तुमच्या आमदारांनी
अरे थांबा की, एक एक जण बोला की.
तुमच्या तुमच्या नाही PA आहे, PA आहे साहेब, कसं आहे,
थांबा ना, तुमच्यासाठी थांबले आम्ही.
पी असताना तेवढं विचारलं.
PA, थांबा एक मिनिट. PA आहे तर तुमच्या आमदारांकडून दिव्यांगासाठी काय काय योजना आहेत, आमदार काय काय करू शकतो आणि त्यांनी
किती प्रश्न विचारले विधानसभेमध्ये?
ठीक आहे, तुम्ही दिले, आमदार दुसरे किती घेतले तुम्हाला एक लिस्ट द्या ना आमच्या.
सभागृहामध्ये दिव्यांगाचे किती प्रश्न उपस्थित केले? सगळ्याचे हे बघा, मी प्रत्येकाच्या घरावर आहे, आम्ही प्रत्येकाच्या घरावर आहे.
दुसरा नाही, सगळ्याच्या घरावर आहे आमचा, सगळ्याच्या घरावर आहे. तुमच्या प्रत्येक लोकांच्या घरावर नाही, सगळ्याच्या घरावर आहे.
आम्हाला तुम्हाला अरे माजी मुख्यमंत्र्याच्या घरावर काढलं,
दिले त्याला, दिले म्हणा.
हो, आमच्या सगळ्याच्या घरावर आहे.
आमदार खासदारच्या चालू आहे, तुम्ही तर खर्च करायला पाहिजे होता.
तुम्ही एकाला नाही, एकाला टार्गेट केलं ना आम्ही टोटल सगळ्याला.
100% रास्ता आहे. तुम्ही बोलत नाही नाही
पहिला अशोक चव्हाणच्या घरावर काढलं आम्ही.
तुम्ही तव तर खरं तर
असं नाही
तुम्ही काढले.
तुम्हाला
म्हणू नका तुम्ही.
आम्ही आम्ही बी तुमच्या पैसा आहे, आम्ही पण मागू
असं नाही नाही
मग कसं बोलणार तुम्ही?
करू ते म्हणा तुम्हाला नाही.
मग किती आमदार दिले म्हणतात, त्याने नाही दिले, मग तुम्ही देणार नाही का?
तुम्ही दिले त्याला दिले म्हणा. दिले, आम्ही दिल्या, आम्ही दिल्या.
तुम्ही कुठं दिल्या? कुठं दिला? किती दिल्या?
5 लाख रुपये आणि 5 लाख 50 लाख रुपये सगळ्या दिव्यांग भीक मागून 50 लाख रुपये देतो.
5 वर्षामध्ये 5 लाख कुठं दिले ते? सांगा तुम्हाला.
50 लाख रुपये आमदाराला तुमच्या आम्ही देतो भीक मागून सगळे.
अहो अरे साहेब,
तुमच्याकडे प्रूफ आहे ना? प्रूफ आहे ना तुमच्याकडे?
तुमच्या आमदारांना कोणते प्रश्न मांडले?
तुमच्याकडे प्रूफ आहे ना? दाखवा की.
तुमच्या आमदारांना कोणते प्रश्न मांडले?
प्रूफ दाखवा.
इथं बसा, बसून घ्या. जोपर्यंत आमदार येत नाही आम्ही इथून हलणारच नाही.
प्रूफ घ्या.
आम्ही आमदारांना बघू की वाढदिवस आम्ही काढदिवस आहोत.
हा, चला चला, मध्ये चला, घरी मध्ये चला, घरामध्ये चला, घरामध्ये
जे वाढदिवस करतात आम्ही काढदिवस करू ना, आम्ही दिवस काढायला.
चला, बसा ना, बसा बसा.
बसून घ्या. आमदार जोपर्यंत इथे येणार नाही, आमदार जोपर्यंत इथे येणार नाही आम्ही इथून कोणी हलणार नाही, कोणी हलणार नाही. आम्हाला आमदारांना विचारायचं आहे, त्यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये आम्हाला दिव्यांगाचे काय प्रश्न उपस्थित केले, काय प्रश्न मांडले. कारण उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार साहेब आले होते तेव्हा हेच आमदार महोदय त्यांच्या बाजूला होते, त्यांना माहित होतं आम्ही मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्र्याला घेराव घालू शकतो, पण साहेब तुम्हाला आम्ही मतदारसंघातून नाही कुठेच फिरू देणार नाही, तुम्हालाच नाही, ज्या ज्या दिव्यांगाच्या योजना अंमलबजावणी न करणारे शासकीय अधिकारी असेल, आमदार खासदार असतील, हेच आमदार नाही तर नांदेड जिल्ह्यातले जेवढे विधान परिषदेचे असतील, विधानसभेचे असतील, लोकसभेचे असतील, राज्यसभेचे असतील, आम्ही कोणालाही फिरू देणार नाही. आमच्या दिव्यांगाचे जर प्रश्न जर तुम्ही जर मांडत नसाल, आमच्या दिव्यांगाच्या योजनांची अंमलबजावणी करत नसाल तर आम्हाला तुमची काही गरज नाही. आम्ही इथं ठिय्या मांडणार आहोत जोपर्यंत आमदार महोदय इथं येणार नाही. आमच्यासाठी त्यांनी काय काय प्रश्न उपस्थित केले, आमच्यासाठी त्यांनी काय करू शकते, आम्हाला त्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
एक मिनिट, फक्त ऐकून घ्या पहिले. काय बोलायचं ऐकून घ्या. नाही नाही, प्रूफ दाखवा, प्रूफ दाखवा, तुम्ही काय केलं, प्रूफ दाखवा.
फोन करायला फोनवर.
दिव्यांग बंधूंना एक विनंती आहे, आपल्या माध्यमातून जे निवेदन आहे कृपया ते निवेदन द्या.
ऐका, ऐका, ऐका.
आमदार साहेबांनी.